भावा, अचानकपणे जर भूत बघितलं तर माणूस कसा अचंबित होतो. अशीच काहीशी घटना तुम्हाला आज सांगणार आहे आपल्याला या व्हिडिओमधून. एका व्यक्तीचा शंभर जणांच्या समोर त्याचा मर्डर होतो आणि त्याच्या अंत्यविधीच्या वेळी जवळजवळ अख्खा मोहल्ला असतो आणि अचानकपणे सत्ताविसाव्या दिवशी तो जिवंत होतो. आपल्या घराकडे जसा जसा जाऊ लागतो तेव्हा त्याला जे जी व्यक्ती बघते ती एकतर बेशुद्ध तरी पडते किंवा त्या व्यक्तीला ताप येतो. लोकांना विश्वास सुद्धा पटत नाही की ज्या व्यक्तीला आपण आपल्या डोळ्यात देखत मरताना पाहिलेलं आहे, त्या व्यक्तीला आपण चितेवरती जळताना पाहिलेलं आहे, ती व्यक्ती अचानकपणे सत्ताविसाव्या दिवशी जिवंत कशी होते. ज्यावेळी तो जिवंत होतो त्यावेळी लोकांना अजूनपर्यंत पण विश्वास बसत नाही की खरी घटना काय आहे, खरं काय आहे. नमस्कार, मी आहे सचिन, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची घटना राष्ट्रीय राजधानी समयपूर जिल्ह्यातील आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या सकाळी तीनच्या सुमारास पाच अज्ञात इसम एका घरामध्ये प्रवेश करतात चोरीच्या इराद्याने. घरात प्रवेश केल्यानंतर चाहूल लागले, घराचा मालक जागा होतो आणि तो जोरजोरात ओरडू लागतो. त्याच्या ओरडण्याच्या आवाजामुळे ते पाचही अज्ञात इसम तिथून धूम ठोकून निघून जातात. मालकाच्या झालेल्या गोंगाटामुळे आजूबाजूच्या परिसरातील लोक ही सुद्धा जागी होतात. जी काय झोपलेले असतात ती लोक सुद्धा आवाजाच्या दिशेने धाव घेत सुटतात की नक्की झालेलं काय आहे. त्यावेळी घरमालक सांगतो लोकांना की माझ्या घरामध्ये चोर शिरलेले आहेत आणि माझ्या ओरडण्याच्या आवाजामुळे ती लोक त्या दिशेने पळू लागलेली आहेत. त्यामुळे जमलेला जमाव सुद्धा त्या दिशेने त्यांच्या मागोमाग पळू लागतो. चार चोर हे तिथून निसटण्यास यशस्वी होतात, पण त्यातील एक जण हा तिथे त्या जमावाच्या तावडीमध्ये सापडला जातो आणि जमाव त्याच्यावरती लाथाबुक्क्यांचा इतका वर्षाव सुरू करते की त्याला कुदव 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 ते तोडू लागते, मारू लागते. या घडलेल्या घटनेच्या आवाजामुळे परिसरातील आणखीन लोकांना याची कल्पना मिळू लागते. त्यामुळे तिथे जमाव हा आणखीनच वाढू लागतो. जवळजवळ अर्धा तासापर्यंत त्याची कुटाई पिटाई चालू असते. त्यावेळी त्या परिसरामधील काही समजदार लोक मध्यस्थी करतात आणि सांगतात की त्याला का मारतायत. तेवढ्यात त्या जमावापैकी एक जण पोलिसांना या घटनेची कल्पना देतो. पोलिसांना घटनेची खबर मिळाल्यानंतर पोलीस जवळजवळ दीड तासानंतर तेथे पोहोचतात. तोपर्यंत ती व्यक्ती असते आणि सकाळचे साडेपाच वाजलेले असतात. वेळेच उपचार भेटले असते तर हा जिवंत राहिला असता. म्हणून पोलीस त्याला जवळच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात, भरती करतात. तिथे डॉक्टर त्याची तपासणी करतात आणि त्याला उत्तर देतात की आम्ही याला वाचवू नाही शकलो. मेलेली व्यक्ती, हा चोर कोण आहे, कुठून आलेला आहे, हा प्रश्न पोलिसांसमोर पडतो आणि पोलीस त्यांच्या इन्क्वायरीमध्ये लागते. त्या शरीरावरील खुणांवरतून एक व्यक्ती त्याला ओळखते या व्यक्तीला मी चांगला व्यवस्थितपणे ओळखतो. याचं नाव आहे धरम सिंग. राणा पार्क सिरसपूरमधील ही राहणारी व्यक्ती आहे. आणि या घटनेची कल्पना ज्यावेळी त्याच्या घरातल्यांना दिली जाते त्यावेळी त्याच्या घरातील सगळी व्यक्ती मंडळी ही त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पोचते. जाऊन ते पोलिसांसोबत विचारपूस करू लागतात. त्यावेळी पोलीस सांगतात ही डेड बॉडी आहे म्हणून, हिला तुम्ही ओळखता का? तेव्हा त्याच्या घरातील व्यक्ती हे त्या डेड बॉडीला पाहून त्वरित ओळखतात आणि सांगतात की हा आमचा मुलगा आहे म्हणून. मृत व्यक्तीच्या डाव्या हाताची किरंगळी संपूर्णपणे तुटलेली असते, एक दात त्याचा तुटलेला असतो आणि जो पण त्यांनी अंगावरती कपडे परिधान केलेले असतात त्याच्यावरतून त्याच्या घरातील मंडळी ही ओळखून जाते की हा आमचा मुलगा आहे म्हणून. आणि संपूर्ण डेड बॉडीची ओळख पटल्यानंतर पोलीस शवविच्छेदन केल्याशिवाय त्या परिवारांच्या स्वाधीन करतात. परिवारातले त्या डेड बॉडीला आपल्या घरी घेऊन आल्यानंतर संपूर्ण त्याची अंत्यविधीची जी तयारी असते ती करण्यामध्ये मग्न होतात. नात्यातील जवळील सर्व व्यक्तींना कळवण्यात येते अंत्यविधीसाठी. मेलेल्या व्यक्तीचं वय तीस वर्ष असतं, त्याला दोन मुलं सुद्धा असतात आणि त्याच्या घरामध्ये जवळजवळ संपूर्ण परिवारानं ते घर भरलेलं असतं. अचानकपणे त्याचं आपल्याला सोडून जाणं सलतं आणि सर्वजण ढसाढसा रडू लागतात, आपापलं दुःख एकमेकांमध्ये वाटू लागतात. चोवीस ऑगस्ट दोन हजार पंधराला मृत व्यक्तीचं दुःखद वातावरणामध्ये अंत्यविधी केला जातो. जवळील स्मशान घाटामध्ये नेऊन अंत्यविधी वगैरे आटोपल्यानंतर स्त्री परत जातात तेव्हा नात्यातले सर्वजण त्यांना दुःखाच्या स्वरात निरोप देतात. मेलेल्या व्यक्तीची एक वाईट सवय होती, दारू पिल्यानंतर नशेमध्ये चोरीच्या घटनेमध्ये सुद्धा तो सहभागी व्हायचा. आणि ही घटना ज्यावेळी करम सिंग त्याच्या वडिलांना कळते त्यावेळी त्याचे वडील त्याच्यासमोर हातपाय जोडून ही घाणेरडी सवय सोडण्यासाठी विनवण्या करू लागतात, पण त्याची ती सवय काही सुटत नाही. आपल्या मुलाच्या मुलांची जिम्मेदारी ही त्या वडिलांवरती आलेली असते. गडमुक्तेश्वरमध्ये त्याच्या अस्थिचं विसर्जन केलं जातं. संपूर्ण घरामध्ये एकदम दुःखाचं सावट पसरलेलं असतं. त्या व्यक्तीची तेरावी सुद्धा होते आणि सर्वजण आपापल्या कामामध्ये झुंपू लागतात. पण अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंधराला जवळजवळ त्याच्या मृत्यूच्या सत्तावीस दिवसानंतर ही व्यक्ती, ज्याचं नाव असतं धरमसिंग, त्याचं वय असतं तीस वर्ष आणि तो नशेमध्ये धुत्त टल्ली होऊन बाजारातून त्याच्या घरच्या दिशेने जात असतो. ज्यावेळी त्याचा मित्र त्याला बघतो या अवस्थेमध्ये त्यावेळी तो हैराण होतो की ज्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार केलेला आहे, जी व्यक्ती मृत झालेली आहे, ती व्यक्ती सत्तावीस दिवसानंतर कशी जिवंत होईल. आणि तो धावत पळत त्याच्या घरी जातो त्याच्या भावाला भेटायला, गौरवला. गौरवला तो सांगतो की तुझा भाऊ जिवंत आहे, त्याला मी पाहिलेला आहे बाजारामध्ये. गौरवला विश्वास होत नाही, त्यामुळे तो त्याच्यासोबत जातो आणि पाहतो तर काय खरंच त्याचा भाऊ असतो. आणि ज्यावेळी तो हे दृश्य बघतो की आपल्या भावाला जिवंत आहे तेव्हा तो तत्क्षणी त्याला भुरळ येते आणि तो जागच्या जागी बेशुद्ध पडतो आणि तो व्यक्ती हलतडुलत नशेच्या अवस्थेमध्ये आपल्या घरामध्ये पोहोचतो. घरामध्ये गेल्यानंतर त्याची बायको त्याला बघते, त्यावेळी ती सुद्धा त्याला पाहून बेशुद्ध होते. तर समजतं की त्याच्या बायकोला ताप सुद्धा आलेला आहे. त्याची मुलं सुद्धा त्याला बघतात, त्यावेळी ती सुद्धा जोरजोरात किंचाळू लागतात की भूत आला, भूत आला, माझ्या पप्पांचं भूत आलं म्हणून अख्ख्या घरामध्ये ते धावत सुटतात. कारण का लहान मुलांना आपण भूताच्या गोष्टी वगैरे सांगत असतो आणि मुलांनी तो मेलेलं प्रेत त्याच्या वडिलांचं पाहिलेलं असतं. त्याच्यानंतर जिवंत झालेले वडील पाहून मुलांना या गोष्टीचा विश्वास बसतो की खरंच भूत आले आणि ती लोकं घराच्या बाहेर पळतात. तर धरमसिंगच्या आई वडील येतात, ती लोकं सुद्धा ज्यावेळी आपल्या पोराला जिवंत बघतात तेव्हा ती सुद्धा तत्क्षणी तिथेच मूर्छित होऊन पडतात. बघता बघता अख्ख्या परिवाराला त्याच्या ताप आलेला असतो. अरे बाबा, हे कुठलं संकट आलेलं आहे. आणि तेथे त्याच्या घराच्या आजूबाजूला हे सगळं पाहून जमाव जमू लागतो आणि म्हणतात, अरे बाबा, हे काय आता नवीन दृश्य समोर आलेलं आहे. आणि पाहता पाहता हळूहळू त्याची नशा कैफी उतरू लागते, कमी होऊन जाते, कमी होते. नशा उतरल्यानंतर लोक त्याला विचारतात की तू जिवंत कसा आहेस. त्यावेळी तो सांगतो, अरे बाबा, मी तर जिवंत आहे, कामावरती गेलेलो, कामासाठी गेलेलो, मला काहीच झालेलं नाही, मी तर व्यवस्थित आहे. आणि काही लोक पोलिसांना या घटनेची सूचना देतात की ज्या व्यक्तीला जमावाने जोडून मारून कुदवून कुदवून मुर्दा केलेला ती व्यक्ती जिवंत आहे, त्याच्या घरात बसले, घरात घरातल्यांच्या सोबत आहे. आणि पोलीस सुद्धा हे दृश्य बघून विश्वास पटत नाहीये की ज्या व्यक्तीला मृत घोषित केलेलं आहे ती व्यक्ती जिवंत कशी झालेली आहे. आणि ज्यावेळी पोलीस संपूर्णपणे त्याला व्यवस्थित बघतात त्यावेळी ती लोक चेक करतात तर त्याच्या हाताची किरणी सुद्धा तुटलेली आहे, दात सुद्धा तुटलेला आणि त्याचा जो शरीरावरती पेहराव केलेला असतो तो सुद्धा जवळजवळ सेम तसाच असतो. पोलीस त्याला फक्त एकच प्रश्न विचारतात की तू सत्तावीस दिवस कुठे होतास. तेव्हा तो सांगतो, अरे बाबा, मी तर ट्रक ड्रायव्हर आहे, ट्रक ड्रायव्हर असल्यामुळे माझं इथे तिथे जाणं होतंच. पण पोलिसांना त्याच्या या गोष्टीवरती विश्वास बसत नाही. पोलिसांना संपूर्ण संशय होतो की ह्या व्यक्तीने चोरी केली आणि एका व्यक्तीची हत्या केलेली आहे म्हणून. त्यावेळी त्याला सक्तीने विचारलं जाते की तू कुठे काम करतोस, कुठल्या कंपनीमध्ये काम करतोस. त्यावेळी तो त्यांना पत्ता पुरवतो. ते गेल्यानंतर विचारलं जातं की तुम्ही या व्यक्तीला ओळखतात का, त्याचं नाव धरमसिंग आहे, वय त्याचं तीस वर्ष आहे म्हणून. आणि ती व्यक्ती सांगते की हो, या व्यक्तीला मी ओळखते. ज्या दिवशी जी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी त्याला ट्रक लोड करून दिला जातो डिलिव्हरीसाठी. तो ट्रक घेऊन दिल्लीवरतून आसामला, तिथून झारखंड, झारखंडवरतून बिहारला जातो, बिहारवरतून तो परत दिल्लीला येतो. तेव्हा त्याला पोलीस विचारतात, अरे बाबा, मोबाईलचं युग आहे तर तू या सत्तावीस दिवसांमध्ये तुझ्या घरातल्यांना कॉन्टॅक्ट का नाही केलास? आणि ज्यावेळी तो सविस्तरपणे सांगू लागतो त्यावेळी कोणालाच त्याच्यावरती विश्वास बसत नाही की कशा प्रकारे एखादा कोइन्सिडन्स होऊ शकतो. अरे बाबा, तो सांगू लागतो की त्याला दारू पिण्याची लत असते, सवय असते, ज्याच्यामुळे त्याचे आई वडील, बायको, घरातील सगळेजण कंटाळलेले असतात.
आणि त्याच्यामुळे त्या लोकांना मी नकोसा वाटलेला असतो. म्हणून मी विचार करतो एखादी लांबची टूर घ्यावी, जेणेकरून आपला त्या लोकांना जास्त त्रास होणार नाही आणि त्यांच्यासोबत जास्त कॉन्टॅक्टसुद्धा होणार नाही. म्हणून या सत्तावीस दिवसांच्या प्रवासामध्ये मी घरातल्यांशी कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट केला नाही, जेणेकरून त्यांनासुद्धा माझा त्रास होणार नाही. आणि जिथे जिथे या व्यक्तीने सांगितलेलं गेलेलं तिथे तिथे पोलिसांनी इन्क्वायरी केली, त्याच्या मोबाईलचं लोकेशन चेक केलं, तर सगळ्या गोष्टी सटीक, व्यवस्थित आणि खऱ्या निघाल्या. पण आता पोलिसांसमोर खूप मोठा पेच निर्माण होतो की जी व्यक्ती मृत होती, शरीरावरचे सर्व निशाण याच्यासोबत मेळ भेटत होते. हाताची करंगळी तुटलेली, दात तुटलेला आणि शरीरावरील खाणखुणांवरून त्या घरातल्यांनी त्या मृत व्यक्तीची ओळख पटवून त्याच्या मृतदेहाला अग्नी देऊन त्याचा अंत्यसंस्कार आटोपलेला असतो. ती व्यक्ती कोण असते? आणि पोलीस त्या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रश्नाला शोधण्याचा प्रयत्न करू लागले. जी त्या चोरीमध्ये जी चार लोक सामील होते त्या लोकांचा सुद्धा पोलिसांनी शोध घेऊ लागले, पण त्या चौघांचाही कुठल्याही प्रकारचा थांगपत्ता पोलिसांना लागला नाही. पोलिसांनी त्या मृताची संपूर्णपणे जी ओळख असते, करंगळी कटलेला, दात तुटलेला आणि त्याच्या खाणखुणांची पोलीस सोशल मीडियावरती आणि वृत्तपत्रांमध्ये सुद्धा माहिती देते की अशा अशा व्यक्तीची हत्या झालेली आहे म्हणून. पण जर पोलिसांनी शवविच्छेदन केलं असतं तर त्यांना शवविच्छेदन अहवालामधून काहीतरी सुगावा भेटला असता किंवा डी एन ए टेस्ट केली असती तर डी एन ए टेस्टमधून सुद्धा माहिती पडलं असतं की जी मृत पावलेली व्यक्ती आहे ती खरंच त्यांच्या घरातली आहे की नाही. पण पोलीस अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करत नाही आणि घरातल्यांच्या गोष्टीवरती विश्वास ठेवून ती लोक तो मृतदेह त्यांच्या स्वाधीन करतात. पण जर पोस्टमॉर्टम झाली असती तर त्या व्यक्तीची माहिती मिळाली असती. आज आठ वर्ष उलटून गेली, पण त्या मृत व्यक्तीचा कुठल्याही प्रकारे ठाव ठिकाणा लागलेला नाहीये की ती व्यक्ती कोण होती म्हणून. अरे भावा, आणि खरंच काय एवढा कोइन्सिडन्स होऊ शकतो का? त्याच्या शरीरावरती खुणा, त्याचा पेहराव, या सगळ्या गोष्टी इतक्या सटीक प्रकारे कशा प्रकारे मॅच होऊ शकतात, हा सुद्धा आज पडलेला मोठा प्रश्न आहे की जिला अग्नी दिली ती व्यक्ती कोण आहे. मित्रांनो, हा संपूर्ण घटनाक्रम सांगण्याचा आपला उद्देश कोणालाही बदनाम करणं किंवा अपमान करण्याचा नाहीये, तर तुम्हाला सतर्क करणं आणि जागृत करण्याचा आहे.